बापूंच्या नंतर हा तालुका ओसाड पडला. ज्या माणसानं वयाच्या 21व्या वर्षी इंजिनियर असताना, परदेशात असताना त्यांनी इकडे आले आणि पूर्ण पायपीट करून या वाळवे तालुक्याची जमीन इंच न इंच जमीन पाण्याखाली आली. तेव्हा आमच्या सायकलला आता फोर व्हीलर आले, टू व्हीलर नाही, आम्ही फोर व्हीलर मध्ये फिरतो. त्याचं काय आहे? तिथं कारखाना आहे, दूध संघ आहे, तिथं काय पाहिजे तुम्हाला सांगा, सगळं आहे. आम्हाला एवढं साहेबांनी भरभरून दिलं या की आमचा युवक इथं समाधान आहे. शेतीमध्ये तर अगदी लावण केल्यापासून ऊसाची ते ऊस जास्तपर्यंत काळजी घेणार आमचा नेता आहे. ही गोष्ट महाराष्ट्रात एकही उदाहरण नाही की एका कारखान्याचे सहकारी क्षेत्रावर चार कारखाने आहेत, स्वतःचा नाही, जयंत पाटलांचं कारखाना नाही, आमचं कारखाना आहे, आम्ही सभासद आहे त्यांचं. हा, ती काय जयंत पाटलांचं नाही, ती अजितदादाच 20-22 कारखाना आहे.
स्वतःचे प्रायव्हेट घेतले.
जयंत पाटलांचा एकही कारखाना स्वतः प्रायव्हेट नाही. प्रत्येक कारखान्याचा मालक आम्ही सभासद आहे. तुम्ही कुठलाही कारखाना घ्या, आम्हा सभासदाला विचारल्याशिवाय जयंत पाटील कारखाना घेत नाही आणि तो चालवत्यात सुद्धा एक नंबर चालवते.